लोक आमचं कीर्तन झाल्यावर दर्शन घेतात बाबा. लय श्रद्धा, लय भावन, लय प्रेम म्हणून का? मग कशासाठी घेतात? आपलं पाप जावं आणि महाराजांच्या बोकांडी येऊन पडावं. याच्यापेक्षा काय दुसरं वेगळं आहे महाराज? एक तर नवीन लग्न झालेलं जोडपं माझ्या दर्शनाला आलं आणि तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, रिकाम्या हाताने माझं कोणी दर्शन घेत नाही. नवीन लग्न झालेलं जोडपं माझ्या दर्शनाला आलं आणि दोघांनी दर्शन घेतलं आणि 100-100 रुपये दक्षिणा माझ्या पायावर ठेवली. किती झाले? 100 100 500, किती? 200. मला लय बरं वाटलं. आणि ते बसलं माझ्याजवळ, बसलं 2 मिनिटं गप बसलं की तिसऱ्या मिनिटाला हळूच आवाज काढला, म्हणलं महाराज ही माझी धर्मपत्नी. म्हणली चांगली गोष्ट आहे राव, म्हणलं लोकांचे व्हायना तुझं झालं. हळूच की परत म्हटलं महाराज ही माझी पत्नी. आणि म्हणले सांगा हिला काय होणार. ऐकताय ना तुम्ही? सांगा म्हणले हिला काय होणार. मला नंतर कळालं, तुम्ही चांगला ऐकताय हा, मला नंतर कळालं काय हे पाय पडून दक्षिणा नाही आपल्याला. मग हे सोनोग्राफीचे 200 रुपये. कशाचे? सोनोग्राफीचे. लोक लई चाप्टर मला फुकट कुठं जात नाही. नंतर कळालं हे सोनोग्राफीचे 200 रुपये, तर माझं डोकंच बंद पडलं. म्हणलं आता जर याला नाही सांगितलं तर या अवलाद परत घ्यायला बसली. आणि आमचे महाराज लोक लय हुशार, काहीच व्हायला जाऊन देत. एकदा तावडीत आलं ना काहीच व्हायला जाऊन देत नाही. कीर्तन झाल्याच्या नंतर आमचा सत्कार करतात आणि आम्हाला शाल देतात गळ्यामध्ये, बरोबर? ती शाल इतकी गमतीदार शाल बर का, त्या मावशीच्या अंगावर ती असं थोडी मोठी पण तशीच बारीक शाल. काय ती शाल इतकी गमतीदार, इतकी इतकी 2 हात शाल असते ती, तोंडावर घेतली की पाय उघडे पडते, पायावर टाकली की तोंड उघडे पडते. ती शाल कुठंच कामाला येत नाही. पण आमच्या महाराजांनी एकानी अशी करामत केली, त्या शालीच्या अंडरपॅन्ट शिवल्या आणि अजून घातल्या. म्हणजे लय महाराज आमचे. हा वा वा वा. आता जमला.